नमस्कार शेतकरी मित्र हो, शेतकरी स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण 70 दिवसापूर्वी लागवड केलेल्या US agree 7067 या वाहनाची आपण पाहणी करत आहोत. हवामान अभ्यासक पंजाबजी डक यांच्या शिफारशीनुसार 3 बाय 1वर आपण US agree या कपाशीची लागवड केली असून कपाशीचं पीक अत्यंत जोमात असून 4 ते 4.5 फूट उंची या पिकाची झालेली आहे. आणि आपण बघू शकता की अत्यंत जवळ असे फुलं आणि पाते या झाडाला लागलेले आहेत. सरासरी कुठलंही झाड जर बघितलं आपण तरी देखील 30हून अधिक पाते आणि कैऱ्या या झाडाला लागलेल्या आपणास पाहायला मिळतात. अत्यंत फायदेशीर आणि उत्पन्न देणारी ही पद्धत आहे. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी ह्या पद्धतीचा अवलंब करावा, विशेष करून ज्यांची पाण्याचा निचरा होणारी आणि हलकी आणि मध्यम स्वरूपाची मुरमाड जमिनीवर ही पद्धत अत्यंत चांगली आहे. आपण बघू शकता की कुठलीही फांदी जरी घेतली आपण तरी चांगला माल या ठिकाणी लागलेला आहे आणि आपल्याला एकरी नाही जरी म्हटलं तरी कमीत कमी आपल्याला 12-13 क्विंटल कापूस या पद्धतीतून होईल असा अंदाज आहे. धन्यवाद.